कमरेला बांधलेला शेला आहे व त्यांच्या पदराच्या दशा निर्मळपणाने झळकत आहेत, घाण झालेल्या नाही आहेत. आपलं काव्य, आपले नाटकं काही असू शकतात. नाही आमचं देखील एक गणपतीचा शेला आहे, नाही. ऋतुंभरा प्रज्ञेमधून आलेलं साहित्य, प्रगटलेलं साहित्य असेल तेच दिव्यत्वाच्या गणपतीचा शेला होण्याचं सामर्थ्य ठेवतात. त्याच्या पदराच्या दशा निर्मळपणाने झळकत आहेत, मळालेले नाहीत. पल्लव सडका म्हणजे निर्मळ काव्य ज्याच्यामध्ये सदोषता नाही, दोष नाही, विकार नाहीत. लक्षात घ्या, शेला कंबरपट्टा, कमरेचा नाही, कमरेचा शेला, उपर्ण कमरेला बांधतात ते. देखा षट दर्शने मणिपती, तेची भुजांची आकृती, म्हणून विसंवादे धरिती आयुधे हाती. पहा, सहा दर्शनशास्त्रे जी म्हटली जातात. दर्शने कशाला म्हणतात? सांख्य दर्शन 1, वैशेषिक दर्शन 2, न्याय दर्शन 3, पातंजल योगसूत्र दर्शन 4, मीमांसा दर्शन 5 आणि वेदांत 6. याला दर्शन म्हणतात. सांख्य, वैशेषिक, न्याय, पातंजल आणि मीमांसा आणि वेदांत हे सहा षट दर्शने म्हणतात. सहा दर्शन. तेच गणेशांचे सहा हात आहेत. हे सहा दर्शन म्हणजे सहा हात आहेत गणपतीचे. म्हणून निरनिराळी मते ही त्यांच्या हातात भिन्न भिन्न शस्त्रे धरलेली आहेत. एकच शस्त्र सहा हातात नाहीये, भिन्न भिन्न शस्त्र आहेत. म्हणजे हे शास्त्र एक दुसऱ्याच्या एखाद्या वेळेस भिन्न मत व्यक्त करतात. लक्षात घ्या. न्यायशास्त्र एखाद्या वेळेस सांख्यशास्त्राच्या विरुद्ध मत देईल. काही वेळेस काही गोष्टी निर्माण करील, शंका कुशंका. सांख्य आणि वैशेषिक दर्शनामध्ये देखील काही फरक आहे. सांख्य दर्शन अव्यय ब्रह्माची उपासना असेल, जैमिनाचार्यांनी निर्माण केलेली जी काही शास्त्र आहे ते कर्माचं प्रतिपादन करतील, काही ज्ञानाचं प्रतिपादन करतील. म्हणजे अनेक विरोधाभास आहेत, पण ही भिन्न मतं द्वैताद्वैत, अद्वैताद्वैत, विशिष्टाद्वैत, पाक कसे कसे आहेत, अद्वैत, विशुद्ध अद्वैत, द्वैताद्वैत, अद्वैताद्वैत, असे अनेक आहे. माधवाचार्यांचं, निंबार्काचार्यांची मतं, ही सगळी जी मतभिन्नता आहे. जीव हा ब्रह्म होऊ शकत नाही, नाही जीव हा ब्रह्म होऊ शकतो, ही मतं काय आहेत? नाही जीव आणि ब्रह्म हे दोन वेगळे असतातच. भगवान शंकराचार्य अद्वैत मताकडे आहेत, भगवान ज्ञानेश्वर अद्वैत मताकडे आहेत, कारण भगवान गोपालकृष्णांनी शिक्कामोर्तब केलेला आहे अद्वैत मताला. अरे त्याच्यातूनच निघालेले, त्याच्यात तो जाणार आहे. म्हणून द्वैता अद्वैत, अद्वैत अद्वैत. नाही जीव आणि किती जरी गेला तरी जीव हा संपूर्णपणे ब्रह्म होऊ शकत नाही. द्वैताद्वैत, विशिष्ट अद्वैत, असे प्रकार आहेत. पण हे जे भिन्न भिन्न मत आहेत एकाच ब्रह्माचे आहेत ना. मग ज्ञानेशांनी सांगितलं अरे तोच नटलाय, सर्व त्याचाच विस्तार आहे. ही अलंकार वेगवेगळे आहेत. हातातील अंगठी, गळ्यामधला एखादा नेकलेस, अरे याच्यामध्ये सोनं आहे, जरी वेगवेगळे दिसत असले तरी अंगठी ही गळ्यातला हार होऊ शकत नाही. अरे पण वर्णन तर सगळी सोन्याची आहेत ना, हत्ती हा घोडा होऊ शकत नाही, नाही होणार. पण ही भिन्न मतं जरी असली तर ही भिन्न मतं सहा हातात वेगवेगळे शास्त्र आहेत, पण ते एक दुसऱ्याच्या विरोधी नाहीत. मत मतांतर एक दुसऱ्याला कापण्याकरता नाही आहेत, सपोर्टिंग आहेत. लक्षात घ्या, ज्ञानेशांनी किती सुंदर रीतीने सांगितलेले आहेत, हे एक दुसऱ्याच्या विरोधी नाहीत. कबीरांना निर्गुणपंथी म्हटलं, मूर्तीपूजेच्या विरुद्ध म्हटलं, असा इथे कुठेही भाव नाहीये. त्या त्या ठिकाणी त्या त्या वेळेस मतं व्यक्त केलेली आहेत.
पण ती मतं ही शस्त्र आहेत, ती शोभून दिसतात गणपतीला. त्या सहा भुजा आहेत. तरी तर्क तोची परशु, नीतिभेद अंकुशू, वेदांत तो महारसू मोदक मिरवे. त्यातील तर्क, तर्कशास्त्र हा परशु. तर्कशास्त्र ज्या वेळेस तर्क काय म्हणतो, ज्या वेळेस एवढी मोठी गरगरणारी सृष्टी निर्माण झाली, तिला एक गती आहे, गणितीय पद्धतीने ती चाललेली आहे, तत्सुबर फरक पडत नाही. याचा अर्थ कोणीतरी जगत नियंता आहे, निर्माण करणार आहे, तर्कशास्त्र. दुसरं तर्कशास्त्र काही लोकांचं काय, तो दिसतो का नाही, म्हणजे मग तो नाहीच. पुन्हा तर्कशास्त्र काय सांगतं, अरे दिसत नसेल, आपल्याला काय सगळ्याच जड डोळ्याला सगळ्या गोष्टी दिसतात का? नाही, मग ते अतेंद्रिय असलं पाहिजे तर्कशास्त्र. त्यातील तर्क म्हणजे अनुमानशास्त्र हा परशु आहे. गणपतीच्या हातातला परशु म्हणजे तर्कशास्त्र. न्यायशास्त्र प्रमाण प्रमेयादी 16 पदार्थांचा तत्वभेद हा अंकुश आहे. नीतिभेद अंकुशु, न्यायशास्त्र नीतिशास्त्र हे अंकुश आहेत, परशु आहेत. परशु म्हणजे ती कुऱ्हाड. आणि वेदांत शास्त्र जणू ब्रह्मरसाने भरलेला अतिरसाळ मोदक आहे. आपण गणपतीला मोदक ठेवतो. पुराणात मोदकांचं छान वर्णन आहे. गणपतीला मोदक आवडतो, त्याच्यात एक मधुरता आहे, त्याच्यात एक रस आहे असं म्हटलंय. गोडवा आहे. मोदकाची एक हिस्ट्री आहे. तर हा मोदक आवडतो. इथे त्यांनी काय सांगितलं, अतेंद्रिय दृष्टीने जर विचार केला तर गणपतीचा मोदक वेदांत शास्त्रामधील रस आहे. रसाची उपमा ब्रह्माशी आहे. रसो हि ब्रह्मा. रस हा गोड आहे. तुम्ही अन्न चावल्यानंतर 70-80 वेळेस अन्न चावल्यानंतर ज्यावेळेस लाळ होते तिच्यात गोडवा निर्माण होतो, कारण रसरूप अन्न झालंय.
रसरूप अन्न आहे, म्हणून ज्यूस पितात लोक, गोड आहे, गोडवा निर्माण होतो. आणि हा गोडवा आणि हे जे मोदक आहे याच्यामध्ये अमृत म्हटलेलं आहे. हा जो गोडवा आहे तो अमृताचा आहे, अमर करणार आहे. आता आपण मोदक खातो, हे काय आहे? आपण त्याचं नाटक करतो. ज्यांनी ब्रह्मरसाचं अमृत प्राशन केलं, वेदांत शास्त्रामधल्या शब्दांचा गुरु सामर्थ्याने शिष्य म्हणून अनुभव घेतल्यानंतर जो रसस्राव ब्रह्माचा निर्माण होतो, दिव्य चैतन्यधारा निर्माण होऊन ब्रह्मसुख प्राप्ती होते, तो अमृताचा आनंद म्हणजे मोदक. ज्या दिवशी गणेश चतुर्थी असेल त्या दिवशी खाऊ नये हा फार मोठा विषय नाही. फराळ करावा की नाही, खावं की खाऊ नये, इंद्रियांना उपवास झाला पाहिजे, हा त्याच्यातला मेन गाभा आहे. 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रियांना उपवास झाला पाहिजे. उपवास म्हणजे उपाशी मारणं नाही, उपवास, उप म्हणजे जवळ जाणे. या 5 ज्ञानेंद्रियांनी 5 कर्मेंद्रियांनी आत्म्याच्या जवळ जायचंय. कोण घेऊन जाणार? प्राण घेऊन जाणार. प्राण, मन, बुद्धी आणि अहंकार आणि 5 ज्ञानेंद्रिय 5 कर्मेंद्रियांना आत्म्याच्या जवळ जाऊन उपवास घडावा म्हणजे समाधीस्थ अवस्था दिवसभर असली पाहिजे. कमीत कमी साधना 12 तास तुमची झाली पाहिजे, हा अर्थ आहे. ती बुद्धीची देवता आहे आणि बुद्धीमध्ये स्थिरता उत्पन्न झाली पाहिजे. सगळ्या ग्लँड्समधून रसस्राव झाले पाहिजेत आणि एक मधुरता ब्रह्मरसाचं सिक्रेशन संपूर्ण बॉडीमध्ये झालं पाहिजे, तर गणेश चतुर्थी फळली. चंद्र पाहिल्यानंतर जेवायचंय, तो प्रकाश चंद्र आत्मदेवतेचा पाहायचा आहे आणि मग इंद्रियांना सुट्टी. कमीत कमी 12 तास साधना गणेश चतुर्थीला झाली पाहिजे आणि एकादशीला देखील तशी झाली पाहिजे. एकादशी एको दशहा, 10 इंद्रियांना व एक मन यांना उपवास घडवणं ही एकादशी. रोज कमीत कमी 3 तास, 15 दिवसाला 12 तास, गणेश चतुर्थीला 12 तास साधना म्हणजे गणेश चतुर्थी झाली, नाहीतर नाटक झालं.
मोदक तो मोदक आहे, अमृत कुंभ तो मोदक आहे. ब्रह्मरसाने भरलेला आणि रसाळ मोदक शोभतो. ब्रह्मरस भरला पाहिजे, आपल्या बॉडीमध्ये भरला पाहिजे हो, तिथे नाही. तो गणपती आपण निर्माण केलेला हा उधार आहे. मी तर कालच म्हणलं ना, जड देवता, जड मोदक, जड बुद्धी, जड साधन हे अतेंद्रियाला किती पात्र बनवणार आहेत तुम्हाला. इथे अतेंद्रिय गणपती आहे. ही खरी गणेश चतुर्थी. राजा महाराजा अंबरीशानी असं केलं होतं. पारणं, एकादशीचे व्रत असं अंबरीशांचं होतं. आपल्याला काही अनुभव येत नाहीत. तुम्ही साधक आहात, केलं तर निश्चित अनुभव येऊ शकतो. आपला गणपती आत आहे, बुद्धिदेवता ही गणपती आहे आणि बुद्धीमध्ये सगळे इंद्रिय नेऊन तिथं स्थिर करायचे 12 तास. आणि पुढे ब्रह्मरसाचा मोदक खायचं तर रात्री नाही पारायण सोडायचं, बस तेही रात्रंदिवस बसायचं, म्हणजे 24 तास झाले. हे गणपतीचं महत्व आहे. मोदक त्याला म्हणता येईल. ब्रह्मरस ग्लँड्स मधून पाझरला पाहिजे. मग आम्ही मोदक खावं की नाही? खा, आयुष्यभर खात राहा. ज्या दिवशी अनुभव येईल त्या दिवशी सांगा. जणू ब्रह्मरसाने भरलेला अतिरसाळ मोदक शोभतो. एके हाती दंत जो स्वभावता खंडित, तो बौद्ध मत संकेत वार्तिकांचा. जो एके हाती दंत, एक दंत तुटलेला आहे गणपतीचा आणि एक दंत, एक दात मोठा आहे. तुटलेला दात कोणता? लक्षात घ्या, धर्मशास्त्रांनी कोणाचाही विरोध केलेला नाही. आताही कोणी विरोध करत नाही. आताचे साधू संत सर्व धर्माचे, सर्व पंथाचे, जैन असो, बौद्ध असो, ख्रिश्चन असो, आता विरोध नाहीये. आधी विनोद केला विरोध करून काही लोकांनी. माऊलीनी असं म्हटलं, हा जो दंत आहे एक तुटलेला आहे गणपतीचा, बौद्ध मत खंडन केलं ना त्यामुळे तुटला. बौद्ध मत काय होतं?
हा काय सांगण्यातला कदाचित फरक झाला असेल, पण त्याच्यामध्ये एक नास्तिकवाद जगासमोर मांडला गेला. विद्वानांनी नास्तिकवाद मांडला. गौतम बुद्ध आणि महावीर हे निरीश्वरवादी होते असं म्हणण्यात आलं. गौतम बुद्धांनी शून्यवाद मांडला आणि हे मत भगवान शंकराचार्यांनी मंडन मिश्राच्या याच्यात काशीमध्ये खंडन केलेलं आहे. बौद्ध मत खरं म्हणजे का खंडन केलं? माझ्या दृष्टीनं तेही बरोबर होतं, हेही बरोबर आहे. पण एक उपमा दिली, ते खंडन केलं गणपतीनं आपलाच दात तोडला. अरे बौद्ध मत खंडन केलं तर आपलाच दात तुटला ना, दुसऱ्याचं तर नाही. ब्रह्माला देखील शून्य म्हटलेलं आहे. पण असा भाव ध्वनित झालाय की शून्य म्हणजे आपला झिरो. बरं, ब्रह्माचंही वर्णन काय? आकार नाही, उकार नाही, काही नाही, काही नाही.